महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी रेल्वे अपघातात एकाचा मृत्यू, पटरी ओलांडताना घडला अपघात. बार्शीटाकळी येथे लोको पायलट कॉलिंग ऑन सिग्नलजवळ सोमवारी दुपारी झालेल्या रेल्वे अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. मृताचे नाव शिवदास तुलसीराम भगत, राहणार इंदिरा आवास, बार्शीटाकळी असे असून ते मूकबधीर होते. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी साधारण 12 ते 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास शिवदास शौचासाठी घराबाहेर पडले. रेल्वे पटरीजवळ असल्याने त्यांना पटरी ओलांडून जावे लागत होते. त्याचवेळी हैदराबाद इंटरसिटी एक्सप्रेस तेथून धावत आली. लोको पायलटने वारंवार हॉर्न वाजवला, मात्र मृत मूकबधीर असल्याने त्यांना काहीच कळले नाही आणि क्षणातच ते गाडीच्या चपेटात आले. अपघात एवढा भीषण होता की त्यांच्या शरीराचे 3 तुकडे झाले. शिवदास भगत यांच्या पश्चात 2 मुलगे, 1 मुलगी असा परिवार आहे. घटनास्थळी बार्शीटाकळी पोलीस तात्काळ दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह अकोला शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. या घटनेचा तपास ठाणेदार प्रवीण धुमड यांचे मार्गदर्शनाखाली head constable Rajesh Ramrao Jaudharkar, Avinash Borse, ASI Faraz Shaikh, PC Amol Hake व किसन पातोंड करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी असलम खान, बार्शीटाकळी.
आहे रेल्वे गेटवर, तर त्याचा आपला जे इन्क्वायरी जे चालू आहे तो त्याच्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
आज आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना स्टेशन मास्तर बार्शीटाकळी यांनी एक पत्र मेमो आणून दिला की इंदिरा झोपडपट्टीजवळ एक रेल्वेने माणूस कटलेला आहे. त्यावरून आम्ही इथं पाहणी केली असता त्याचं नाव आहे शिवदास तुळशीराम भगत. तो झोपडपट्टीत राहतो आणि त्याचे तो बहिरा पण आहे आणि मुका पण आहे. तो संडासकरिता इथं आला होता. त्याला रेल्वे आली, आवाज आला नाही, त्यामुळे तो इंटरसिटीने कटलेला आहे व पुढील तपास चालू आहे.
ते जे घटना घडलेली आहे त्यांच्या घरी कोण कोण आहे?
हाँ,
त्यांचा एक मुलगा आहे मोठावाला,
हां,
ये ऐसा है, छोटा है, रीता है.
दुसरी मुलगी आहे आणि मुलगी आहे एक. तीन, हां तीन आहे.
एक मुलगी आहे असं का? ते किती वर्षाचे होते, काही अंदाज आहे का?
आहे ना.
एक है 18 साल का बड़ा, छोटा है 10-12 साल का.
हाँ हाँ, अच्छा. तो इनका जो मरने वाले हैं उनका नाम क्या है?
शिवलाल.
शिवलाल है ना? तो उनके घर में और जैसा घरचे
नाही, त्यांचे घरचे नाही आहेत, घरचेच आहे तिघ
तीन ही जन रहते अभी घर.
नाही आहेत असं.
नाही. ती दोन पोरं, एक पोरगी, त्या पोरीचं लग्न झालं.
एक किती वर्षाचे होते?
तरी 40-55मध्ये पकडून घ्या, 40-45मध्ये.
असं का, 40-45चे करीब.
हाँ, 40-45.
ठीक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.